काल परवा एक नामदेव महाराज शास्त्रींनी एक वक्तव्य केलं की गुन्हेगारांच्या मागची पार्श्वभूमी पाहिली पाहिजे. हे संत महात्म्यांच्या तोंडून बोलणं ह्यावेळी बोलणं योग्य नव्हतं. ज्यावेळेस त्यांच्या गावामध्ये जाऊन तिथल्या कर्मचाऱ्यावरती हमला झाला, हे जर त्या काळात तुम्ही बोलले असते, ज्या गुंडांचं ज्या आरोपींचं तुम्ही समर्थन करता, हा विषय सदा साधू संतांच्या तोंडून बोलण्याचा नाही आहे. ज्या गडानं विखुरलेला समाज एकत्र केला, समाजाला दिशा दिली, वारकरी संप्रदायाचा विचार दिला, अशा गडाचे आपण महंत आहात आणि एका महंताच्या तोंडून असं गुंडांचं समर्थन करणारं, एखाद्या राजकीय पुढाऱ्याचं पाठराखण करणं हे चांगलं नाही. हा देश संविधानावरती चालतो आणि कायद्यावर विश्वास ठेवला पाहिजे. त्या ठिकाणी कायद्यानं जे काही होईल ते त्या ठिकाणी आरोपींच्या बाबतीत होईल, परंतु जर वारकरी संप्रदायातील व्यक्ती, महान व्यक्ती जर असं त्या ठिकाणी वक्तव्य करायला लागले तर नक्कीच या ग्रामस्थांचा, वारकऱ्यांचा संत महात्मावरील विश्वास उठल्याशिवाय राहणार नाही. म्हणून साधू संतानं किंवा एक महंतानं असे राजकीय भाषणं करणं, राजकीय त्या ठिकाणी बाईट देणं किंवा एखाद्या गुंडांचं समर्थन करणं हे नक्कीच निंदनीय आहे.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन मराठी.